फिरत नाही, दयानंद चोरघे अजून फिरत नाही, नाही का? काही वजन वाढत नाही किंवा वजन हलका असेल, हा वजन हलका असेल किंवा वजन वाढत नाही. मी कधी वजनाचा कधी विचार नाही केला. मी कार्यकर्त्यांचा विचार केला की मी कार्यकर्त्यांना पुढे काय देऊ शकतो. उमेदवार काय, उमेदवार लढेल तो जाईल, नंतर थोडा तो उमेदवार पुन्हा ते आपण जे काम करणार आहोत त्यांच्यासोबत येणार आहे. कारण हे आपण पहिलेपासून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये आपण बघतच आलोय. आपले विरोधक आपल्याला कधी पाडायला येत नाही, पण आपलेच आपल्याला पाडायला येतात. म्हणजे आपले कोण, आपलं आपण ज्यांच्याशी युती करतो तेच आपल्याला पाडायला येतात. कधी विरोधक कधी आपल्याला विरोधक तर आपल्याला पाडतातच समजा, शेवटी ते विरोधक असतात. आता उद्या जर बदलापूरमध्ये निवडणुका असल्या आणि संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली जर निवडणूक लढायची असली तर आपला विरोधक कोण असेल? भारतीय जनता पार्टी. आता आपण त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहोत ना. आपण कोणाची तरी आघाडी करू ना, पण आघाडी करत असताना कधी ते उलट तेच आपल्याला कधी हे करत नाही. हे आता काय पत्रकार परिषद चालू आहे, जास्त काही बोलावं नाही म्हणून काही आपण नाही बोलू शकत, पण ठीक आहे. आपल्याला आता याच्या पुढं महाविकास आघाडी म्हणून त्याचं काम करायचं आहे. आणि माझ्या तमाम सर्व कार्यकर्त्यांना विनंती की जे आतापर्यंत काही कार्यकर्ते हे तोडायचा प्रयत्न केले, पण नशीब माझे तालुका अध्यक्षांना कोणी नाही तोडू शकले. कारण तालुका अध्यक्ष काय बोलता माहिती का, ते तो फेविक्विल कुठला
फेविकॉल का जोड़ है, टूटेगा नहीं.
फेविकॉल का जोड आहे, तुटेगा नाही. मागच्या काही बदलापूरमध्ये काही बैठक मला वाटतं महाविकास आघाडीची झाली, महासभा, त्याला महासभा बोलतात, महासभाच ना, महामेळावा का महासभा,
महामेळावा.
महामेळावा. तर ते महामेळावामध्ये आता पत्रकार असतीलच तुम्ही, आता पत्रकार जवळपास पत्रकार मला वाटतं 50 तरी पत्रकार असतात. त्याच्या पाठीमागे किती लोक बघितले होते, तो महामेळावा मी बघितला तो. आणि त्याच्यामध्ये एखाद्या पत्रकारांनी विचारला की बाबा इथे काही काँग्रेसचे काही शहर अध्यक्ष किंवा काँग्रेस पक्षाचा कोणी जिल्हा अध्यक्ष दिसत नाही. तर एकाने सांगितलं की बाबा काँग्रेस पक्षाचे व्यासपीठवर एक काही SC STचे जिल्हा अध्यक्ष बसले होते, काही सेवादलचे बसले होते. तो महामेळावा होता ना, महामेळावा होता. पण ते फक्त जे बसले होते 4-5 जण जे स्टेजवरती तेवढेच होते. त्याचे सामने काही काँग्रेस पक्षाचे कोणी वोटर किंवा कोणी मतदार कोणीच नव्हते.
त्याच्यामुळं शेवटी जो कोणी उमेदवार आता उमेदवार आहे आमच्या महाविकास आघाडीचा, डोकं चालवलं त्यांनी पाहिजे.
सर, कार्यकर्त्यांना सूचना देताना आताही तुमच्यामध्ये नाराजी बोलताना पाहायला मिळते. वक्तव्य करताना तुम्ही असं सुद्धा वक्तव्य केलं, महाविकास आघाडीच्या मेळाव्याला गर्दी नव्हती. काय वाटतं, निवडणुकीमध्ये विजयी होतील? कारण की 2014ला सुद्धा त्यांचा पराभव झाला होता.
नाही, गर्दी म्हणजे कशी आहे तुम्हाला सांगतो बघा. तो महामेळावा हा महाविकास आघाडी महामेळावा होता. महामेळावा बोलल्यानंतर किमान 5-7 हजार लोक तरी पाहिजे तिथे. माझी मासिक बैठक असतो जिल्ह्याची, त्या जिल्ह्याच्या बैठकीला माझा पूर्ण सर्व लोक असतात. वाटिका बँक्वेट हॉल हा माझा पूर्ण भरलेला असतो. ते 500-600 माझे कार्यकर्ते असतात, ते 500-600 भरलेला असतो. तो एक मासिक बैठक. हा महामेळावा विषय होता की महाविकास आघाडी महामेळावा. तर त्या महामेळावा या बैठकीमध्ये किमान एक 5-6 हजार कार्यकर्ते पाहिजे होते असं वैयक्तिक मला वाटत होता. पण तिथे हा उदाहरण तुम्हाला देत असताना मी सांगितलं की माझे कार्यकर्ते जर असते तर तो जे काही व्यासपीठ होता तो भरला असता, पण माझे कार्यकर्ते जे होते 4 का 5 ते स्टेजवरती होते.
सर, भेटीगाठी सुद्धा ते खूप कमी घेतात, विजय कठीण वाटतो?
नाही, त्यांचा आत्मविश्वास आहे की ते निवडून येतील. आता मी त्यांना शुभेच्छा दिल्या की आम्ही 2 टर्म इथे हरलोय, 2014 आणि 2019. आता त्यांनी काँग्रेस पक्षाची उमेदवारी साईट करून त्यांनी ती उमेदवारी घेतलेली आहे, कुठली राष्ट्रवादीची. आणि त्या शेवटी त्याचा आत्मविश्वास असेल ना, तर आत्मविश्वासाने तो जिंकू शकतो.